Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत नूडल्स. हॉटेल सारखे नूडल्स कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. इथे मी घेतलेले आहे शिमला मिरची, कांद्याची पात, अद्रक, लसूण, कोबी आणि गाजर आणि सॉस घेतलेले आहेत आणि कांद्याच्या पातीचे कांदे घेतलेले आहेत बारीक कापून. इथं मी पाणी उकळत ठेवले, त्याच्यात थोडंसं तेल टाकले आणि नूडल्स आहे ना मी त्यात उकळून घेणार आहे, म्हणजे 70% शिजवणार आहे. आता इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे 2 चम्मच. तोपर्यंत आपल्या तिकडं नूडल्स आहे ना मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत, ते थोडे थंड होत आहेत. आता इथं अद्रक लसूण टाकत आहे. चायनीज म्हटलं की अद्रक लसूण थोडं जास्तच टाकायचं आहे, तर छान चव येते. आणि गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे शेवटपर्यंत, कमी नाही करायचं आहे. चांगलं लाल झालं नाही ते तर आपण त्याच्यात गाजर टाकणार आहोत. गाजर आणि शिमला मिरची आणि मी ना कांद्याचे पातीचे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक, ते टाकणार आहोत आणि चांगलं ब्राऊन होऊस तर परतून देणार आहोत. गॅस फुल आहे त्याच्यामुळे आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. अद्रक लसूणचा छान वास येतो. नूडल्स म्हटलं की सगळ्यालाच आवडतात, लहान मुलांना किंवा मोठ्यांना पण. आणि बाहेरचे म्हटलं का कधी बनवलेले असतात काही सांगू शकत नाही आपण, त्याच्यामुळे जास्त करून घरीच बनवून खायचेत आपण. आणि आता सर्व भाज्या पण छान आलेल्या आहेत बाजारामध्ये थंडीच्या दिवसात. गाजर छान भेटतंय. इथे आपण आहे ना ही चांगलं परतून घेणार आहोत ब्राऊन होस तर चांगलं व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आता हे आमचं मेंबर बघा जेव्हापासून करायचं ठरलं आहे ना तेव्हापासून इथं उभाच आहे. ते दिसत नाही ना किचन वाट्यावरती, म्हणून ते आपलं आपलं ते चेअर घेऊन उभा आहे, चम्मच आणि प्लेट घेऊन. इथे पहा छान परतलं आहे. आता आपण त्याच्यात ना सॉस टाकणार आहोत. इथे मी शेजवान सॉस टाकलेला आहे 2 चम्मच. गॅस फुलच ठेवायचा आहे. आणि डार्क सोया सॉस 1 चम्मच टाकलेला आहे. आणि टोमॅटो सॉस 2 चम्मच टाकलेला आहे. आणि रेड चिली सॉस पण आपल्याला 2 चम्मच टाकायचा आहे.
आता आपण आहे ना याला व्यवस्थित हलवून घेणार आहोत. मिक्स करायचं व्यवस्थित. आता मी इथं घेतलेलं आहे थोडीशी साखर आहे, मीठ आहे चवीपुरतं आणि काळी मिरी पूड आहे थोडीशी. आता आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि त्याच्यात नूडल्स टाकणार आहोत. चांगले सुट्टे करून टाकायचेत आपल्याला. आपला गॅस फुलच आहे, कमी केलेला नाही आहे. आता ते चम्मचने नाही हलवता येणार, त्याच्यामुळे आपण आहे ना चिमट्याने हलवणार आहोत. चिमट्याने चांगले मिक्स होतात. बघा छान कलर आलेला आहे, एकदम हॉटेलसारखेच दिसतात. ते कधी मी खायला असं झाले, ते सारखं फक्त झाले की झाले का. गरम आहे तरी किती घाई आहे खायची बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.